त्यानंतर इकडे आतमध्ये काउंटर, ब्लशर, हायलायटर वगैरे ते सगळं ठेवलं आहे. पिलग्रीमचे सिरम्स आहेत सगळे, परफ्युम्स आहेत, तिकडे वरती हनी हॉट वॅक्स आहेत, जम्पिंग चिकन, त्यानंतर हे रोबोट कार्स, इकडे ह्या प्रकारच्या अशा गाड्या वगैरे ठेवल्या आहेत. आपल्याकडे कर्णफुले वगैरे लागले तर ते देखील अवेलेबल आहेत. अशा प्रकारे कर्णफुल वगैरे लागले तर ते देखील अवेलेबल आहेत. हत्ती आहेत, नंतर पाटी आहे, अशा प्रकारचे सगळे सॉफ्ट toys आहेत. इकडे टॉर्टॉईज कासव देखील आहेत. आणि इकडे फ्रेम आहेत सगळ्या काचेमध्ये, लायटिंगवाली फ्रेम आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि यावरती या देखील फ्रेम आहेत. शिवाजी महाराज आहेत, गौतम बुद्ध आहेत, इकडे शिवाजी महाराज आहेत आणि इकडे आमचा बाप्पा आहे. त्यानंतर इकडे आहे सगळ्या फ्रेम सेक्शन. त्यानंतर राधाकृष्ण आहे, हे देखील फ्रेम छान वाटते ना, क्रिस्टलमध्ये आहे पूर्ण. सो नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा aapla aadu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर खूप दिवस झाले, खूप दिवस नाही तर खूप महिने झाले, जवळपास 4-5 महिने झाले आपल्या यूट्यूब चॅनलवर एकही ब्लॉग आलेला नाही आहे. <clears throat> तर त्याबद्दल पहिलं क्षमस्व. आणि तर आजची व्हिडिओ आहे ना खूप स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या सहेली फॅशनचं नवीन शॉप बघायला भेटणार आहे. तत्पूर्वी आपल्या सहेली फॅशनच्या सर्व कस्टमरचा, सगळ्या ग्राहक वर्गाचा मनपूर्वक आभार. आपण दिलेल्या प्रेमरूपी आशीर्वादामुळेच आज हे सगळं शक्य झालं आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम साहेब यांचं देखील खूप खूप आभार. आपल्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून आपल्या ओपनिंग सेरेमनीला ते उपस्थित राहिले होते, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. सो चला आता आपल्या नवीन सहेली फॅशनची आपण टूर करूया. चला, इकडे ढकला आणि इकडे कृपया चप्पल येथे काढा. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया. इकडे सगळं असं डिस्प्लेला हेअर क्लिप, रबर्स, त्यानंतर हेअर बँड्स असं सगळं लावलेलं आहे. इकडे एक्सटेन्शन वगैरे आहेत, शुगर, लॅक्मे, रेनी, इन्सेट, स्विस ब्युटी वगैरेचे काजल्स आहेत. इकडे नेल्स वगैरे आहेत, लिप बाम आहेत, त्यानंतर मास्क शीट्स आहेत, चेन्स वगैरे आहेत, इकडे टॉप्स आहेत. इकडे स्विस ब्युटीच्या मार्सच्या क्रेऑन्स आहेत, लिपस्टिक आहेत. त्यानंतर इकडे स्विस ब्युटीच्या लिक्विडच्या लिपस्टिक आहेत. इकडे स्विस ब्युटीमध्ये प्लम्पअप आहेत.
त्यानंतर इकडे आतमध्ये काउंटर, ब्लशर, हायलायटर वगैरे ते सगळं ठेवलं आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना तुम्हाला आपलं दुकान वरच्यावरून म्हणजे वरवरून दाखवते, म्हणजे सगळे काय काय प्रोडक्ट्स आहेत ते दाखवणारच आहे. आणि मग डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या दुकानमध्ये काय cosmaticचे काय काय प्रोडक्ट्स आहेत, त्यानंतर jwelleryमध्ये काय काय अवेलेबल आहे, giftमध्ये काय काय अवेलेबल आहे, हे सगळं तुम्हाला डेली आता बघायला भेटेल. सो आजच्या ब्लॉगमध्ये पहिलं आपलं दुकान दाखवतो तुम्हाला. सो चला बघूया आता. याच्यामध्ये आता हायलायटर वगैरे सगळं ठेवले तिकडे. त्यानंतर इकडे हे लिप लायनर वगैरे आहेत. इकडे सगळ्या lipstick, Insight, Swiss Beauty, Hilary Rhoda, मालिओच्या वगैरे सगळे लिपस्टिक आहेत. त्यानंतर इकडे कडे वगैरे ठेवले आहेत. हे लेडीज कडे आहेत, ब्रेसलेट्स आहेत, त्यानंतर रिंग्स आहेत. इकडे वॉच आहेत लेडीज, जेंट्स. आणि इकडे समोर हे सगळं cosmaticचं ठेवलं आहे. फेसवॉश, त्यानंतर शॅम्पू आहेत, पावडर आहे, पिलग्रीमचे सिरम्स आहेत, सगळे परफ्युम्स आहेत. तिकडे वरती हनी हॉट वॅक्स आहेत, ड्रायर आहेत. त्यानंतर ह्या साईडला सगळे प्रायमर्स वगैरे आहेत, कलर्स आहेत, टोनर आहे. त्यानंतर इकडे फाउंडेशन आहे, व्हाईट टोन, सगळे खाली पिलग्रीमचे प्रोडक्ट्स आहेत, सगळ्या प्रकारचे लूज पावडर आहेत. इकडे सगळ्या अशा नेलपेंट्स ठेवल्या आहेत विथ स्ट्रिप्स. त्यानंतर इकडे सगळे असे क्लिप लावले आहेत. इकडे सगळ्या बांगड्यांचं सेक्शन केलं आहे. इकडे काचेचे सगळ्या बांगड्या आहेत. त्यानंतर इकडे कडे आहेत आणि खाली रबर्स वगैरे ठेवले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये पण सगळे क्लिप्स आहेत चांगल्या क्वालिटीमध्ये, रबर्स आहेत. इकडे पण ह्या सगळ्या bangles आहेत. इकडे आमच्या छोट्या मोठ्या म्हणजे छोटे मोठे लहान भावांसाठी बहिणींसाठी गाड्या, त्यानंतर हे चिकन जम्पिंग चिकन, त्यानंतर हे रोबोट कार्स, इकडे ह्या प्रकारच्या अशा गाड्या वगैरे ठेवल्या आहेत. इकडे सगळे असं बँगल सेट. त्यानंतर आपल्याकडे फ्लॉवर पॉट्स देखील आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वरतून वरतून सगळ्या bangles दाखवतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला bangles सगळ्या बघायला भेटेल. आपल्या दुकानामध्ये काय काय bangles अवेलेबल आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारच्या, ते सगळं बघायला भेटणार आहे. त्यानंतर इकडे jwellery आहे, इकडे मंगळसूत्र आहेत सगळ्या. नवरात्री येते तर त्यासाठी आता सिल्वरमध्ये, गोल्डनमध्ये, त्यानंतर मोत्यांमध्ये पारिजातकची वगैरे jwellery अवेलेबल आहे. इकडे सगळे झुमके ठेवले आहेत. त्यानंतर इकडे समोर आलात, इकडे तुम्हाला चांगल्या प्रकारे चेन भेटेल स्वास्तिकच्या, त्यानंतर देवीच्या.
इकडे सगळे असे चंद्रकोर वगैरे ठेवले आहेत, खोपे वगैरे. त्यानंतर तिकडे सगळे झुमके लावले आहेत. इकडे नोजपिन्स आहेत. त्याचबरोबर इकडे आपल्याकडे कर्णफुले वगैरे लागले तर ते देखील अवेलेबल आहेत. अशा प्रकारे कर्णफुल वगैरे लागले तर ते देखील अवेलेबल आहेत. त्यानंतर ह्या साईडला वरती सॉफ्ट toys आहेत, खाली मराठी व्यापार, त्यानंतर सोलार सिस्टीम करून ते ड्रॉविंग सेट आहे. त्यानंतर चेस आहेत विविध प्रकारचे. इकडे सगळे toys लावले आहेत, डॉल्स लावले आहेत. हे सगळं toys चं सेक्शन. आणि इकडे मग हे सगळे मंगळसूत्र लावले आहेत. हे सगळे मंगळसूत्र आहेत. टॉप्स आहेत गोल्डनमध्ये, चेन आहेत कानचेन्स, MPमध्ये मंगळसूत्र आहेत, कानातले चेनी आहेत. त्यानंतर ह्या साईडला हे gift देण्यासाठी CA, doctor वगैरे लोकांसाठी हे किचन्स आहेत, किचन पेन पूर्ण सेट. हे आता नवरात्रीचं स्पेशल आहे इयरिंग्स. इकडे सगळ्या पैजण ठेवल्या आहेत आणि इकडे सगळे मोत्यांची jwellery आहे. त्यानंतर इकडे आमचा tady आहे. आता इकडे tady ठेवले आहेत, खाली सगळे जेंट्स पॉकेट. त्यानंतर हे सगळ्या पर्स आहेत विविध प्रकारच्या. आणि हे सगळं आपलं tady सेक्शन चालू झालं. आता tady सेक्शनमध्ये आपल्याकडे हे सगळे सॉफ्ट toys आहेत. सो तुम्हाला आपल्या दुकानामध्ये सॉफ्ट toys मध्ये देखील भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे. सो चला बघूया. हे बघा, इकडे हत्ती आहेत, नंतर पाटी आहे, अशा प्रकारचे सगळे सॉफ्ट toys आहेत. इकडे टॉर्टॉईज कासव देखील आहेत. त्यानंतर ही लबुबू सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, सध्याची ट्रेंडिंग डॉल लबुबू. इकडे डायनासोर वगैरे आहे, मिक्की आहे, बोलणारा पोपट देखील आहे. इकडे शार्क आहे, त्यानंतर इकडे स्नेक आहे. हे सगळे सॉफ्ट toys आहेत. सॉफ्ट toys झाल्याच्या नंतर इकडे आपले गौतम बुद्धांची मूर्ती आहे. इकडे अरेंज नाही होत ती, gift सेक्शनमध्ये अरेंज नाही होत, त्यामुळे तिथे ठेवलेली आहे आपण ती. त्यानंतर आज इकडे आता पूर्ण हा gift सेक्शन, आता gift सेक्शन आपण बघणार आहोत. सो इकडे सगळे छोटे छोटे गणपती बाप्पा ठेवले आहेत. हे गणपती बाप्पा आहेत, आणि इकडे स्वामी आहेत, गणपती हनुमान आहेत, विठ्ठल रुक्मिणी आहेत, सिप्पर आहे, इथे कपलमध्ये आहेत. हे शोपीस आहे सगळं गणपती वगैरे. मोबाईल स्टँड, विठ्ठल रुक्मिणी, गणपती बाप्पा, हत्ती आहेत. त्यानंतर इकडे साईबाबा आहेत, डॉक्टर बाबासाहेब आहेत. नंतर इकडे गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पा आहेत.
हॅपी बर्थडेचे कप आहेत, बेस्ट विशेसचे कप आहेत. त्यानंतर इकडे मोबाईल स्टँड आहेत, इकडे सगळं कपल्स आहेत. सत्यमेव जयते, नाचणारे गणपती बाप्पा डमरू वाजवत आहेत. इकडे सगळ्या फ्रेम ठेवलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तांबा पितळेमध्ये काय गणपती, लक्ष्मी, अन्नपूर्णा वगैरे अशा कुठल्या स्वामी समर्थांची मूर्ती वगैरे कुठली लागली तर ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि दुसरे काय आणखी लागत असेल ते ऑर्डर केली तर आपण ते मागवून देतो. हे बघा, इकडे सगळे तांब्यामध्ये आहेत, सॉरी तांबा नाही, पितळेमध्ये आहेत सगळे. तर इकडे फ्रेम आहेत सगळे काचेमध्ये, लायटिंगवाली फ्रेम आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड, ओके. आणि यावरती या देखील फ्रेम आहेत. त्यानंतर इकडे आपल्याकडे कृष्णाची मूर्ती देखील आहे, इकडे गौतम बुद्धांची आहे, शिवाजी महाराज आहेत, गौतम बुद्ध आहेत, इकडे शिवाजी महाराज आहेत आणि इकडे आमचा बाप्पा आहे. त्यानंतर इकडे या सगळ्या फ्रेम सेक्शन. इकडे आता हे लाईट पेटले, लाईट बंद केले होते अशी दिसणार. हे सगळे इकडे फ्रेम ठेवलेले आहेत विविध प्रकारच्या. स्वामींचे आहेत, राज्याभिषेक आहेत, बाबासाहेब आहेत, स्वामी आहेत, बाबासाहेब आहेत, असे विविध प्रकारच्या फ्रेम देखील आहेत आपल्याकडे. आणि इकडे टेडी देखील आहे, हा मोठा टेडी देखील आहे. आणि इकडे सगळे gift सेक्शन. त्यानंतर हे सगळे toys आहेत. इकडे उडणारा हेलिकॉप्टर आहे, त्यानंतर इकडे रोबोट आहे, रॅबिट आहे, JCB आहे, मंकी आहे, पियानो वगैरे आहे आपल्याकडे. त्यानंतर या प्रकारच्या गाड्या आहेत. सो हे सगळे खेळणे आहेत. आणि इकडे अशामध्ये वगैरे फ्रेम लागल्या तर ह्यामध्ये पण आहेत अवेलेबल, क्रिस्टलमध्ये पूर्ण. आणि ह्या साईडला आमच्या समृद्धी मॅडम, समृद्धी मॅडम हाय करा, हाय. सो गायज आपल्याकडे ह्यामध्ये फ्रेम वगैरे देखील अवेलेबल आहेत. इकडे आपले घोडे आहेत, त्यानंतर राधाकृष्ण आहे, हे देखील फ्रेम छान वाटते ना, क्रिस्टलमध्ये पूर्ण.
घोडे आहेत, विठ्ठल रुक्मिणी आहेत, अशा खूप सारे फ्रेम आहेत. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दुकान दाखवलं आहे, सगळे प्रोडक्ट्स दाखवले नाही. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला cosmaticमध्ये आपल्याकडे काय काय अवेलेबल आहे, कुठले कुठले प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, कुठल्या प्रकारच्या लिपस्टिक अवेलेबल आहेत, कुठल्या कंपनीच्या लिपस्टिक आहेत, त्यांना प्रायमर कुठले आहेत, ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो फायनली गायज, आपल्या सहेली फॅशनचं नवीन शॉप तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच कुठल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.